तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडायला घडून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो.
लातूरच्या मातीवरून सध्या जो गदारोळ उफाळून आलाय तो काही छोटा मोठा वाद नाही. छावा संघटनेचे विजयकुमार पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर जी बेदम मारहाण झाली त्यानं मराठा समाजात एक वेगळाच संताप खदखदतोय. आता या घटनेमागे कोण आहे याचं बोट थेट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे वळतंय. Manoj Jarange पाटील यांनी एकदम ठाम शब्दात सांगितलं, हा हल्ला तटकरे साहेबांनी घडवून आणलाय आणि त्यामागं सरळ सरळ मराठा समाजाबद्दलचा आकस आहे. हे शब्द फक्त आरोप नाहीत, ते मराठा समाजाच्या जखमेवरची झणझणीत प्रतिक्रिया आहे. विजय भैया शेतकऱ्याचं लेकरू मागण्या घेऊन गेला आणि त्याला असा अन्याय सहन करावा लागतो. जरांगे पाटलांनी अगदी स्पष्ट इशारा दिला, हे एवढ्यात संपणार नाही, हे तुम्हाला सोपं जाणार नाही. आता प्रश्न आहे, यामध्ये अजित पवारांची अडचण काय? एकीकडे राज्यात त्यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीमध्ये तरुण कार्यकर्त्यांचा ओघ वाढतोय आणि दुसरीकडे असेच काही नाकर्ते कार्यकर्ते आणि त्यांच्या वरच्या पदांवरील मंडळी सगळं चित्र गढूळ करतायत. याच गोंधळात आणखी एक नाट्यमय वळण आलंय. सूरज चव्हाण जे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, यांना सुनील तटकरे यांच्या दौऱ्यातून वगळलं गेलं. त्यावर अजित पवारांनी त्यांना तातडीनं मुंबईत भेटायला बोलावलं. पण बघा काय झालं. सूरज चव्हाण यांनी सांगितलं, कालच्या मारहाणीत माझं बोट फ्रॅक्चर झालंय, मी लातूरात उपचार घेतोय. राजकीय वर्तुळात लगेच चर्चा सुरू झाली. ही खरंच दुखापत आहे का, की अजितदादांची भेट टाळून कारवाई टाळायचा प्रयत्न आहे? पण अजितदादा काही शांत बसणाऱ्यातले नाहीत. त्यांनी तर थेट ट्विटरवरूनच आदेश दिला, सूरज चव्हाण यांनी राजीनामा द्यावा. ते म्हणाले, वेळ न घालवता राजीनामा द्या. आता सूरज चव्हाण यांच्यासाठी पर्यायच उरला नाही, पद सोडावंच लागणार. ही सगळी घटना फक्त एका मारहाणीची कथा नाही, हा एक राजकीय भूकंप आहे, ज्यात काहींची खुर्ची हादरतीये तर काहींच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहतंय. मराठा समाजाचा राग, आंदोलकांचा आक्रोश आणि पक्षातील अंतर्गत कुरघोडी या सगळ्याचा सामना अजितदादांना आता अधिक काटेकोरपणे करावा लागणार आहे. कारण एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, जनतेची सहनशक्ती संपत चालली आहे आणि राजकारणात चूक ही माफ होत नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.